बिडी कामगारांच्या प्रश्नावर जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. सध्या दर हजेरी बिडीला 221.80 पैसे मजुरी पडते, त्याऐवजी दरहजेरी 250 रुपये देण्यात यावा. सत्य बिडी कामगारांना एम्प्लॉई प्रोजेक्ट फंड स्कीम 1995 केंद्र सरकारच्या आखरीत योजना असून सध्या 1000 रुपये पेन्शन बिडी कामगारांना निवृत्त झाल्यावर मिळते. ती पेन्शन अत्यंत कमी असून औषधालाही पैसे पुरत नाही, म्हणून 3 ते 5 हजार रुपये दर महिना करावी. बिडी कामगारांना घरकुल योजना मंजूर करण्यात यावेत. नियोजित क्रांतीनगर बिडी कामगार गृहनिर्माण संस्था, नेप्ती, तालुका जिल्हा नगर या सोसायटीची 27 फेब्रुवारी 2024 रोजी गट क्रमांक 287 यातील पोट हिशोबाची मोजणी झाली आहे. मात्र मोजणी प्राप्त आता पण मिळाली नाही.
आज भारतीय कम्युनिस्ट पक्ष आयटक कामगार संघटनेच्या वतीने, बिडी कामगार संघटनेच्या वतीने आणि नियोजित क्रांतीनगर हाऊसिंग सोसायटीच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही आज मोर्चा आणला होता. नियोजित क्रांतीनगर हाऊसिंग सोसायटीच्या संदर्भात जी काही फाईल आहे संबंधित टेबलमध्ये, ती फाईल अजूनही पुढं सरकत त्यांची राहिली आहे, त्यामुळे ती तशीच पेंडिंग आहे. तर त्या संदर्भातली जी काही अर्ज आहे तो माननीय उप निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र पाटील जिल्हाधिकारी यांच्याकडे दिलेला आहे. त्याचप्रमाणे बिडी कामगारांचे जे प्रश्न आहे त्या संदर्भातसुद्धा स्वतंत्र असं निवेदन दिलेलं आहे. बिडी कामगारांना सध्या 210 रुपये हजारी मजुरी मिळते बिडी मागं, तर ही जी मजुरी अत्यंत कमी आहे, तर आमची कमीत कमी 250 रुपये मजुरी मिळाली पाहिजे अशी मागणी आहे. त्याचप्रमाणे ही जी पेन्शन आहे केंद्र सरकारची एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंड स्कीम 1995, ही फक्त 1000 रुपये पेन्शन मिळते, ही 5000 रुपये पेन्शन मिळायला पाहिजे. त्याचप्रमाणे घरकुल जी योजना आहे, अनेक बिडी कामगारांना घरं राहायला नाही आहेत, तोफखान्यामध्ये अगदी बारीक बारीक छोट्या छोट्या रूममध्ये राहतात, त्यांच्यासाठी योजना राबवाव्या. आणि अजून बरेचसे प्रश्न जे आहेत ते सोडवण्यासाठी या ठिकाणी हे निवेदन देण्यात आलेलं आहे. आम्ही या ठिकाणी सर्व पदाधिकारी आणि सर्व बिडी कामगार या ठिकाणी जमलेलो आहोत.
म्हणजे बिडी कामगारांची सोसायटी असून त्या सोसायटीची मोजणीसाठी आम्ही जवळजवळ मागच्या वर्षी अर्ज दिला होता. त्याची मोजणी 27 फेब्रुवारी 2024 रोजी झाली असून त्याचा रिपोर्ट अजूनही आम्हाला मिळालेला नाही आहे. त्या रिपोर्टसाठी आम्ही सर्व पदाधिकारी वारंवार ऑफिसमध्ये चकरा मारत असतो, तरीसुद्धा ते म्हणे यांची सही व्हायची, त्यांची सही व्हायची, त्याच्यामुळे ते काही ते अजून रिपोर्ट ते आमच्या हातात देत नाही आहे. त्यासाठी आम्ही आज कलेक्टर कचेरीत निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनावरून आम्हाला लवकरात लवकर ती मोजणीचा अर्ज किंवा ते रिपोर्ट मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. ते मिळेल अशी आशा आम्ही व्यक्त करतो.
निवेदन दिलं म्हणून सांग.